राजस्थान रॉयल्सचा युवा vaibhav suryavanshi याने गुजरात टायटन्स विरुद्ध करो या मरो अशा सामन्यात स्फोटक शतक झळकावलं. वैभवने या शतकासह अनेक रेकॉर्ड्स केले आहेत. vaibhav suryavanshi या चौदा वर्षाच्या खेळाडूने I P L मध्ये इतिहास रचला. आतापर्यंत रोहित शर्मा, विराट कोहली सारख्या कोणत्याही खेळाडूंना जे जे करता आले नाही ते या राजस्थानच्या वैभवने करून दाखवले आहे. I P L मधला सर्वात मोठा रेकॉर्ड आता त्याने आपल्या नावावर केला आहे. त्याच्या या यशाबद्दल जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी vaibhav suryavanshi हा केवळ चौदा वर्ष आणि तेवीस दिवसांचा असताना I P L मध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू बनला. जयपूरमध्ये लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध राजस्थान रॉयल्सच्या धावसंख्येदरम्यान इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आणलेल्या या किशोरवयीन खेळाडूने शानदार पद्धतीने आपल्या आगमनाची घोषणा केली. सत्तावीस मार्च दोन हजार अकरा रोजी बिहारमधील ताजपूर या गावी जन्मलेल्या वैभव सूर्यवंशीची कहाणी त्याच्या क्रिकेटवरील प्रेमात खोलवर रुजलेली आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे त्याच्या जन्मानंतर फक्त पाच दिवसांनी झालेल्या भारताच्या प्रतिष्ठित दोन हजार अकराच्या क्रिकेट विश्वचषक विजयाशी त्याचा ऐतिहासिक संबंध आहे. त्याला क्रिकेटची सुरुवातीची ओळख त्याच्या वडिलांकडून आली. संजीव यांनी वैभवची क्षमता ओळखली आणि घरीच एक सराव क्षेत्र तयार केली. वयाच्या नवव्या वर्षी वैभव एका क्रिकेट अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेत होता आणि त्याने प्रचंड आशा दाखवली. विनू मकन ट्रॉफी सारख्या राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये त्याने पाच सामन्यांमध्ये चारशे धावा केल्या आणि त्यामुळे तो एक अद्भुत प्रतिभाशाली खेळाडू म्हणून ओळखला जाऊ लागला. बाराव्या वर्षी वैभवने चतुर्भुज मालिकेसाठी इंडिया बी अंडर नाईन्टीन मध्ये सामील झाल्यावर त्याच्या प्रवासात एक मोठी झेप घेतली. यामुळे तो एकोणीसशे शहाऐंशी नंतर भारतातील सर्वात तरुण प्रथम श्रेणी क्रिकेटपटू बनला. वैभव हा डावखुरा फलंदाज आहे. शांत स्वभावाचा आणि दबावाखाली डाव उभारण्याची क्षमता असलेला डावखुरा ऑर्थोडॉक्स गोलंदाज म्हणून त्याची भूमिका त्याच्या खेळात अष्टपैलुत्व वाढवते. राजस्थान रॉयल्स विरुद्ध गुजरात टायटन्स सामन्यात वैभवने फक्त अडतीस चेंडूत सात चौकार आणि अकरा षटकारांच्या जोरावर एकशे एक धावांची खेळी साकारली आणि संघाला विजय मिळवून दिला. पण संघाला आठ विकेट्स राखून विजय मिळवून देताना भारताच्या कोणत्याच खेळाडूला जे जमले नाही ते त्याने करून दाखवले. वैभव I P L इतिहासात वेगवान शतक करणारा सर्वात युवा आणि पहिला भारतीय फलंदाज ठरला आहे. तसेच वैभवने या शतकासह अनेक विक्रम केले आहेत. वैभवने अवघ्या पस्तीस चेंडूत हे शतक केले. वैभवने यासह युसुफ पठाण याचा रेकॉर्ड ब्रेक केला आहे.
युसुफ पठाण याने सदतीस चेंडू शतक झळकावलं होतं. वैभव फलंदाजीला आला आणि आपल्या बरोबर फटक्यांचे वादळ घेऊन आला. वैभवने मोहम्मद सिराजला षटकार मारत आपले खाते उघडले. त्यावेळेस वैभवने या सामन्यात काहीतरी वेगळं करणार याची चुणूक दिसली होती. वैभवने एक गोष्ट या सामन्यात दाखवून दिली आणि ती म्हणजे कोणत्याही गोलंदाजाला कधीच घाबरायचं नाही, कारण वैभवने यावेळी फक्त सतरा चेंडूत आपले अर्धशतक झळकावले. पण अर्धशतकावर वैभव फक्त थांबला नाही, कारण त्यानंतरही त्याने वादळी फटकेबाजी केली आणि शतकाच्या दिशेने आगेकूच केली. वैभवने या सामन्यात अजून एक विक्रम आपल्या नावावर केला आहे. एका सामन्यात अकरा षटकार मारणारा तो पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. वैभवचा हा पहिलाच मोसम आहे. चौदा वर्षीय वैभवने पहिल्याच मोसमात इतिहास रचला आहे आणि त्याने आता सर्वांना आपली दखल घ्यायला भाग पाडले आहे. वैभवने यावेळी गुजरातच्या गोलंदाजीचा चांगलाच समाचार घेतला. यावेळी कोणता गोलंदाज गोलंदाजी करत आहे हे पाहिले नाही. वैभवने वयाच्या चौदाव्या वर्षी बत्तीसाव्या दिवशी ही शतकी खेळली आहे. वैभव यासह I P L मध्ये वेगवान शतक करणारा एकूण दुसरा तर पहिला भारतीय ठरला आहे. ख्रिस गेल याने दोन हजार तेरा साली तीस चेंडूत शतक केलं होतं. त्यानंतर अनेक वर्षांनी आता वैभवने ही कामगिरी करून दाखवली आहे. वैभव सूर्यवंशीची कहाणी प्रतिभा, चिकाटी आणि योग्य संधी कशी असाधारण यश मिळवून देऊ शकतात याचे एक ज्वलंत उदाहरण आहे. अवघ्या चौदा वर्षांच्या वयात त्याने आधीच इतिहास घडवला आहे, विक्रम मोडले आहेत आणि देशभरातील तरुण क्रिकेटपटूंना प्रेरणा दिली आहे. आता त्याचा I P L मधील प्रवास सुरू असताना सर्वांच्या नजरा बिहारच्या या प्रतिभावान खेळाडूवर असतील. त्याने दाखवून दिले आहे की स्वप्ने कितीही मोठी असली तरी ती प्रत्यक्षात येऊ शकतात. येत्या काळात ही असाधारण तरुण प्रतिभा कशी विकसित होते हे पाहण्यासाठी भारत आणि परदेशातील क्रिकेट चाहते उत्सुकतेने पाहत असतील. तुम्हाला क्रिकेट पाहायला आवडतं का आणि I P L मधील तुमची आवडती टीम कोणती आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या टाईम महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.